नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये ब्रेडपासून बनवलेला हा ब्रेकफास्ट आहे. त्याच्यासाठी इथे मी काय केले, 8 स्लाइस ब्रेडचे घेतलेले आहेत आणि एकदम फ्रेश ब्रेड घ्यायचा नाही आहे, थोडासा 1 ते 2 दिवस आणून ठेवला की तो थोडासा कडक होतो ना, त्यावेळेसच हा आपण नाश्ता बनवायचा आहे. कारण एकाच प्रकारचा ब्रेडचा ब्रेकफास्ट करून सगळे घरातले बोर होऊन जातात, त्यामुळे हा चटपटा असा नाश्ता आहे. इथे मी हे ब्रेडचे स्लाइस स्क्वेअरमध्ये कट करून घेते आणि तोपर्यंत मी एक मोठा कांदा आणि 2 छोटे टोमॅटो चॉपरमध्ये एकदम बारीक कट करून घेतलेत. एकत्रच कट करून घ्यायचेत, त्यामुळे शिजायला जास्त वेळ लागणार नाही. आणि हा नाश्ता जास्तीत जास्त बनवण्यासाठी तुमच्या स्पीडवर आहे, 5च मिनटं फक्त लागणार आहे. आणि इथे मी 2च चमचे तेल घेतले. तुम्हाला जर तेलाचा वापर जास्त करायचा असेल याच्यामध्ये तर तुम्ही तेल थोडंसं जास्त घातलंच तरी चालू शकतं. आता कांदा आणि टोमॅटो मी एकत्रच याच्यामध्ये घालते आणि गॅसची फ्लेम मी फुलच ठेवलेली आहे. आता कांदा घातल्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मी मीठ ॲड करते. मीठ घातल्यानंतर 2 चमचे मिरची पावडर घालायची आणि त्याच्यामध्ये मी आता ऑरिगॅनो असेल तुमच्याकडे तर अर्धा चमचा ऑरिगॅनो घाला. ऑरिगॅनोनं खूप छान चव येते. आणि लगेच मी कॉर्न सोलून ठेवलेले आहेत, 1 वाटी बरोबर कॉर्न आहे, कॉर्न घालायचा आहे आणि पांढरे तीळ अर्धा चमचा घातलेले आहेत मी. आणि गॅसची फ्लेम फुल असल्यामुळे कांदा जास्त शिजण्यासाठी वेळ लागणार नाही आहे, एकदम स्मॅश झालेला आहे. आता याच्यामध्ये मी कॉर्न घातलेले आहेत. कॉर्न शिजण्यासाठी पण जास्त वेळ लागणार नाही, कारण हे स्वीट कॉर्न आहेत, 1 मिनटं परतले तरी छान पटकन शिजून जातात. आणि आता याच्यामध्ये हा मसाला छान खूप मस्तपैकी ग्रेव्ही ह्याची झाली पाहिजे म्हणून ह्याच्यामध्ये आता मी अर्धी वाटी पाणी घालते. पाणी घातल्यानंतर फक्त एकच उकळी येऊ द्यायची आहे. आणि मी इथे 1 चमचा टोमॅटो सॉस घातलेला आहे. टोमॅटो सॉसमुळे रंग पण छान येईल आणि थोडीशी याला टँगी चव येईल, त्यामुळे 1 चमचा टोमॅटो सॉस घातलेला आहे. आणि पाणी घातल्यानंतर फक्त 1च मिनटं आपण गॅसची फ्लेम बारीक करायची, म्हणजे मसाल्यांमध्ये पाणी एकदम छान ऑब्झर्व होईल आणि ग्रेव्ही खूप छान मस्तपैकी तयार होईल. आणि आता गॅसची फ्लेम मी परत फुल केलेली आहे आणि हा आता कट केलेला ब्रेड याच्यामध्ये घालायचा आहे. तर त्याला आपण व्यवस्थित ब्रेडला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपला ब्रेकफास्ट रेडी आहे. फक्त याच्यामध्ये ऑइल कमी घातले त्यामुळे तुम्हाला याचा रंग असा दिसत असेल, पण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एकदम छान बनेल. आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतल्यावर फक्त याच्यावरती भरपूर चीज किसा आणि कोथिंबीर घालून तुम्ही मस्त याचा आस्वाद घ्या. आणि तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.